नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे तीन एप्रिल आणि दररोज सकाळी साडेसहा वाजता आपण पाहतो सर्व स्पर्धा परीक्षांना उपयुक्त चालू घडामोडी आणि महत्वाचे वीस प्रश्न. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला गुड मॉर्निंग, शुभ प्रभात. मित्रांनो, कालचा प्रश्न होता मित्रांनो की भारताच्या कोणत्या प्राणी संग्रहालयात वन्यजीवांचे डीएनए आणि ऊती नमुने जतन करण्यासाठी पहिली बायोबँक स्थापन करण्यात आली आहे. मित्रांनो, हा प्रश्न खूप मस्त आहे, कारण की असे प्रश्न म्हणजे प्राण्यांचे वन्यजीवांचे डीएनए लक्षात ठेवा असा हा म्हणजे प्रश्न आहे. ठीक आहे, त्यासाठी मी हा प्रश्न घेतला होता कालचा. त्याचं उत्तर आपल्याला शोधायचं होतं आणि उत्तर आपण खूप जणांनी सांगितलेलं होतं. त्याचं उत्तर आहे दार्जिलिंग प्राणी संग्रहालय. उत्तर काय मित्रांनो त्याचं? दार्जिलिंग प्राणी संग्रहालय. लक्षात ठेवा, याचं उत्तर आहे दार्जिलिंग प्राणी संग्रहालय. ठीक आहे, ओके, पुढे जाऊया आपण. आजचा पहिला प्रश्न, पंजाब झज्जर बचोली येथे पहिली टिंबटिंब सफारी सुरू करणार आहे. आता कोणत्या प्रकारची सफारी सुरू करणार? तर उत्तर आहे बिबट्याची सफारी सुरू करणार आहे. पंजाब सरकार झज्जर बचोली वन्यजीव अभयारण्याला पहिले बिबट्या सफारी आणि इको टुरिझम हब म्हणून विकसित करण्याची योजना आखत आहे. पंचवीस सव्वीसच्या अर्थसंकल्पात जाहीर केलेले या हालचालीचा उद्देश पर्यटन आणि वन्यजीव संवर्धनाला चालना देणे आहे. नांगल हे राज्यातील पुढील प्रमुख पर्यटन स्थळ म्हणून विकसित करण्यासाठी दहा कोटीची तरतूद सुद्धा करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक दुसरा, केंद्रीय अन्वेषण विभागाच्या स्थापनेला दोन हजार पंचवीस मध्ये किती वर्ष पूर्ण झालेले आहेत असा प्रश्न विचारलाय. किती वर्ष पूर्ण झालेले आहे? तर उत्तर आहे बासष्ट वर्ष पूर्ण झालेले आहेत. C B I Central Bureau of Investigation, full name सीबीआयचं, स्थापना एक एप्रिल एकोणीसशे त्रेसष्ट, मुख्यालय नवी दिल्ली, महासंचालक आहेत प्रवीण सूद. लक्षात ठेवा, महासंचालक आहेत प्रवीण सूद. नेक्स्ट तिसरा प्रश्न, स्पेन मॅरेथॉन पंचवीस मध्ये जागतिक विक्रम विक्रम खालील कोणत्या खेळाडूने केलेला आहे? ठीक आहे, तर उत्तर आहे जेकब किप लिमो. लक्षात ठेवा, फुल मॅरेथॉन होती. ठीक आहे, तर जेकब किप लिमो यांनी हा जागतिक विक्रम केलेला आहे. ते युगांडा देशाचे आहे धावपटू. स्पेन मॅरेथॉनमध्ये नुकताच जागतिक विक्रम करताना हाफ मॅरेथॉन फक्त छप्पन्न मिनिटं बेचाळीस सेकंदात पूर्ण केलेली आहे. Half marathon in the sense एकवीस किलोमीटरच्या जवळपास असतं. ठीक आहे, ओके, चला, जेकब किप लिमो लक्षात ठेवण्याची गोष्ट आहे. उत्तर लक्षात ठेवा, किप किप लिमो. ओके, चौथा प्रश्न, विंडहॅम कॅम्प कॅम्पबेल पुरस्कार पंचवीस खालीलपैकी कोणास मिळालेला आहे?
तर लक्षात ठेवा, राणा दास गुप्ता यांना मिळालेला आहे. तर काय आहे पुरस्कार? विंडहॅम कॅम्पबेल पुरस्कार आहे. कोण देतं? येल विद्यापीठ युएसए देतं. कोणाला मिळालाय? राणा दास गुप्ता भारतीय वंशाचे ब्रिटिश लेखक आहेत, ज्यांनी दोन हजार चौदा मध्ये प्रकाशित झालेल्या Capital a Portrait of Twenty First Century Delhi या पुस्तकासाठी नॉन फिक्शन श्रेणीमध्ये पंचवीसचा विंडहॅम कॅम्पबेल पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. त्यांच्या पुस्तकाचं नाव लक्षात ठेवणं आपल्याला गरजेचं आहे, हे आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे मित्र हो. ठीक आहे, नेक्स्ट पाचवा प्रश्न, नागालँडमध्ये अप्सा अफस्पाला किती महिन्यासाठी मुदतवाढ दिलेली आहे? म्हणजे तो कायदा आहे लक्षात ठेवा, अप्सा, ते अप्साला किती महिन्याची मुदत दिलेली आहे? तर लक्षात ठेवा, आपल्याला उत्तर माहिती असणं आवश्यक आहे. तर मुदत वाढवलेली आहे सहा महिन्यासाठी. किती? सिक्स मंथसाठी पुन्हा मुदत वाढवली. काही आपण थोडं डिटेल पाहूया. मणिपूर, नागालँड तसेच अरुणाचल प्रदेशात लष्कराला विशेष अधिकार प्राप्त करून देणाऱ्या सशस्त्र दल विशेषाधिकारी कायद्याला अप्सा केंद्र सरकारने सहा महिन्यासाठी मुदतवाढ दिली आहे आणि ही मुदतवाढ गृह मंत्रालयाकडून रविवारी याबाबतची घोषणा सुद्धा करण्यात आली. वरील राज्यातील काही जिल्हे दीर्घकाळापासून अशांत आहेत, त्यामुळे अप्सा कायद्याला मुदतवाढ देण्यात आली आहे. अप्सा कायदा एकोणीसशे अठ्ठावन्नच्या कलम तीन मधील तरतुदीचा आधार घेत मणिपूरमधील पाच जिल्ह्यांतील तेरा पोलीस ठाण्यांचा भाग वगळून राज्यभरात अप्सा कायद्याला मुदतवाढ मिळालेली आहे. लक्षात ठेवा, अप्सा कायद्याला सहा महिन्याची मुदतवाढ मिळाली आणि ती कुठे मिळाली? ऍक्च्युली आता पाहायला गेलं तर, तर मणिपूरमध्ये पाहायला गेलं तेरा पोलीस ठाणे भाग वगळून राज्यामध्ये राज्यामध्ये अप्सा कायद्याला मुदतवाढ मिळाली आणि गृह मंत्रालयाकडून नागालँड राज्याच्या कायदा सुव्यवस्थेचा आढावा घेण्यात आला होता आणि त्यानंतर दिमापूर, न्यूलँड, चुमो चुमोकेदिमा, मोन, किफिर, नोकलाक, फेक, पेरेन या भागात अप्सा वाढवण्यात आलेला आहे. म्हणजे टोटल सहा महिन्यासाठी लक्षात ठेवायची गोष्ट आहे. आता अप्सा कायद्याला केंद्र सरकारने म्हणजे गृह मंत्रालयाने याबाबत मुदतवाढ दिलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन सहावा, शर्ली बॉचवे राष्ट्रकुल राष्ट्रांच्या महासचिव बनणाऱ्या महिला आफ्रिकन महिला त्या टिंबटिंब देशाच्या आहेत. ठीक आहे, तर त्या घाना देशाच्या आहेत. ठीक आहे, लक्षात ठेवा, घाना देशाच्या आहेत या. तर राष्ट्रकुलच्या सातव्या महासचिव बनल्या आहेत. यापूर्वी जानेवारी सतरा ते चोवीस पर्यंत घानाच्या परराष्ट्र व्यवहार प्रादेशिक एकात्मता मंत्री म्हणून काम करत होत्या आणि घानाच्या राष्ट्रीय सुरक्षा परिषदेच्या सदस्य देखील होत्या. महासचिवाची नियुक्ती राष्ट्रकुल नेत्यांकडून केली जाते. लक्षात ठेवा, राष्ट्रकुल नेत्याकडून केली जाते. राष्ट्रकुल ही छप्पन स्वतंत्र देशाची संघटना आहे. एक काळी ग्रेट ब्रिटनच्या वसाहती होत्या, त्या सर्व सदस्य राष्ट्रकुलमध्ये आहेत. आतापर्यंत एकदा भारताने सचिवपद भूषवले, ते पाचवे महासचिव कमलेश शर्मा होते दोन हजार आठ ते सोळा या दरम्यान. ठीक आहे, कमलेश शर्मा दोन हजार आठ ते सोळा दरम्यान होते, हे सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे.
सातवा प्रश्न, बिहारमधील राजगीर येथे ऑगस्टमध्ये हिरो आशिया कप हॉकी पंचवीस आयोजन केले असून किती कितवी आवृत्ती आहे? तर ती बारावी आवृत्ती आहे, लक्षात ठेवा. Hero Asia cup hockey. Hockey India आणि बिहार राज्य प्राधिकरणाने या स्पर्धेसाठी सामंजस्य करार केलेला आहे. ही स्पर्धा एकोणतीस ऑगस्ट ते सात सप्टेंबर दरम्यान राजगीर हॉकी स्टेडियममध्ये होणार आहे. कधी? एकोणतीस ऑगस्ट ते सात सप्टेंबर दरम्यान ही स्पर्धा होणार आहे. दोन हजार तेवीस मध्ये झालेल्या महिला आशिया चॅम्पियनशिप ट्रॉफी नंतर राजगीरचा हा दुसरा आंतरराष्ट्रीय कार्यक्रम आहे जिथे भारताने विजय मिळवला आहे. भारत बाराव्या आवृत्तीत भारत, पाकिस्तान, जपान, कोरिया, चीन, मलेशिया संघ आठ संघ उपस्थित आहेत. किती संघ आहेत? आठ संघ सहभाग घेतील. पुढे पुढे नेक्स्ट पॉईंट घेऊया आपण. आठवा प्रश्न, भारतीय अंतराळ संशोधन संस्थेच्या कार्टोसॅट तीन या उपग्रहाने कोणत्या देशातील भूकंपाच्या नुकसानाचे उच्च रिझोल्युशनचे फोटो काढले आहेत? तर, तर लक्षात ठेवा, म्यानमार देशाचे फोटो काढले आहेत. म्हणजे इस्रोने आपलं जे कार्टोसॅट तीन उपग्रह जे शोधला आहे त्याच्यानुसार उच्च रिझोल्युशनचे फोटो म्यानमारचे काढलेले आहेत, लक्षात ठेवा, इस्रोच्या कार्टोसॅट तीनने म्हणजे आपल्या कार्टोसॅट तीनने. ठीक आहे. तिसऱ्या पिढीचा चपळ प्रगत पृथ्वी निरीक्षण उपग्रह आहे तो Indian remote sensing I R S मालिकेची जागा घेतो. ठीक आहे, ओके. नववा प्रश्न, प्रोजेक्ट टायगर सुरुवात होऊन किती वर्ष पूर्ण झाली आहेत? ठीक आहे, <coughs> प्रोजेक्ट टायगर सुरू होऊन एकूण किती वर्ष पूर्ण झाली आहेत असा आपल्याला प्रश्न विचारला मित्रांनो, आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. तर लक्षात ठेवा, आपण जर कॅल्क्युलेशन केलं त्र्याहत्तरला स्थापन झालेलं आहे. कधी? त्र्याहत्तरला. तर टोटली बावन्न वर्ष पूर्ण झालेले आहे. एक एप्रिल त्र्याहत्तर रोजी प्रोजेक्ट टायगर सुरुवात झाली. देशात एकूण अठ्ठावन्न व्याघ्र प्रकल्प झाले आहेत. जगातील ऐंशी टक्के भाग भारतात आहेत. भारत सरकारने एकोणीसशे त्र्याहत्तर मध्ये प्रोजेक्ट टायगर सुरू केला होता. भारतातील सर्वात मोठा व्याघ्र प्रकल्प नागार्जुन सागर श्रीशैलम टी आर आंध्र प्रदेश आणि भारतातील सर्वात लहान व्याघ्र प्रकल्प बोर व्याघ्र प्रकल्प आपल्या महाराष्ट्रातला आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. आणखी काय पॉईंट? भारतातील सर्वात मोठे आता पाहिलं आपण आणि मानस लक्षात ठेवा सेकंड नंबरला बसतो आसामचा, आणि गुरु घासीदास तमोर पिंगला लक्षात ठेवा. ठीक आहे, आपले तिन्ही पॉईंट माहिती असणं आवश्यक आहे. आणि महाराष्ट्रात किती व्याघ्र प्रकल्प आहेत? सहा. नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्प, बोर, सह्याद्री, मेळघाट, पेंच आणि ताडोबा. एक एप्रिल त्र्याहत्तर रोजी प्रोजेक्टला टायगरची सुरुवात झाली होती, त्यावेळी अठराशे सत्तावीस वाघ होते. आता भारतात तीन हजार प्लस वाघ आहेत आणि सर्वात जास्त वाघ जगात भारताकडे आहेत. पुढे दहावा प्रश्न, केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालय मंत्रालयाने क्षयरोग मुक्त भारत मोहिमेत उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल कोणत्या राज्याला पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे? ठीक आहे, आणखी एक आहे लक्षात ठेवा, राज्य आपण जर प्रॉपरली पाहिलं होतं, कुठलं राज्य पाहिलं होतं?
म्हणजे मुक्तमध्ये नंबर एकला पाहिलं तर तेलंगणा होतं, पण आणखी एक राज्य क्षयरोगमुक्त मोहिमेत कामगिरी केला तर त्या त्या राज्याला पुरस्कार मिळाला, तर ते त्रिपुरा राज्याला सुद्धा मिळालेला आहे, लक्षात ठेवा. मुख्यमंत्री माणिक साहा आहेत, राज्यपाल इंद्रसेन रेड्डी नल्लू आहेत. स्थापना एकवीस जानेवारी एकोणीसशे बहात्तर, राजधानी अगरतला आहे. ठीक आहे, म्हणजे तेलंगणाला सुद्धा मिळाला आणि प्लस त्रिपुरा सुद्धा मिळालेला आहे. आपण पाहतोय अकरावा प्रश्न, सीडीएस जनरल अनिल चौहान यांनी असे सर्वात मोठ्या आंतर महाविद्यालयीन तांत्रिक आणि उद्योजकता महोत्सव टेक कृती दोन हजार पंचवीस चे उद्घाटन कोठे केलेले आहे? तर लक्षात ठेवा, ऑप्शन आहे आपल्याला I I I T Kanpur, I I T Mumbai, I I T Madras, I I T Kharagpur. उत्तर आहे I I T कानपूरमध्ये केलेलं आहे. भारत आणि रशिया यांच्यात इंदिरा पंचवीस अभ्यासाचे आयोजन कोठे करण्यात येणार आहे? ठीक आहे, हा असा प्रश्न होता, लक्षात ठेवा, तो तो चेन्नईमध्ये करण्यात येणार आहे. पुढे आंतरराष्ट्रीय शून्य कचरा दिवस दोन हजार पंचवीस कधी साजरा केला जातो? तर उत्तर आहे तीस मार्च रोजी साजरा केला जातो. कोणत्या राज्य सरकारने रेशन दुकानामधून गरिबांना मोफत तांदूळ वाटण्याची योजना आखलेली आहे असा प्रश्न विचारलाय. तर उत्तर आहे, लक्षात ठेवा, आंध्र प्रदेश, महाराष्ट्र, राजस्थान, तेलंगणा. ठीक आहे, तर तेलंगणा राज्य वाटणार आहे हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. आणि सहा के जी किती सहा किलो दिले जाणार आहे हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. पंधरावा प्रश्न, दोन हजार पंचवीस मध्ये होणाऱ्या एफ I H म्हणजे ज्युनियर पुरुष हॉकी विश्वचषक स्पर्धेचे आयोजन कोणत्या भारतीय राज्यात केले जाईल? तर उत्तर आहे तमिळनाडू राज्यात केले जाणार आहे. सोळावा प्रश्न लक्षात ठेवा, महाराष्ट्र लोकसेवा आयोग स्थापनेला किती वर्ष पूर्ण झाली आहेत? तर अठ्ठ्याऐंशी वर्ष पूर्ण झाली आहेत. नाईन्टीन थर्टी सेव्हनला सुरुवात झाली याची लक्षात ठेवा. ठीक आहे, नाईन्टीन थर्टी सेव्हन ते दोन हजार पंचवीस आपण जर पाहायला गेलं तर अठ्ठ्याऐंशी वर्ष पूर्ण होतात. ठीक आहे, पुढे नेक्स्ट पॉईंट, एक ते चार एप्रिल दरम्यान कोणत्या ठिकाणी आर्मी कमांडर्स कॉन्फरन्स होणार आहे? तर ती नवी दिल्लीमध्ये होणार आहे हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. अठरावा, table tennis W T T star स्पर्धक स्पर्धेच्या अंप उपांत्य फेरीत पोहोचणारा पहिला भारतीय खेळाडू कोण आहे? म्हणजे पहिला भारतीय खेळाडू पोहोचलेला लक्षात ठेवा, table tennis W T T म्हणजे स्टार स्पर्धक स्पर्धेच्या उपांत्य फेरीत तर मानव ठक्कर पोहोचलेला आहे. पुढे एकोणीसावा प्रश्न, राज्यातील किमान किती लाख लोकसंख्या असलेल्या शहरामध्ये आता बाईक टॅक्सी धावणार असा निर्णय राज्य सरकार राज्य शासनाने घेतलेला आहे. कमीत कमी एक लाख, लक्षात ठेवा, एक लाख लोकसंख्या जर असेल तर त्या त्या शहरामध्ये आता बाईक टॅक्सी धावणार आहे.
विसावा प्रश्न, दहाव्या एलिट महिला राष्ट्रीय बॉक्सिंग चॅम्पियनशिप पंचवीस मध्ये कोणी अव्वल स्थान पटकवले आहे? तर उत्तर आहे मित्र हो रेल्वे स्पोर्ट्स प्रमोशन बोर्ड. लक्षात ठेवा, रेल्वे स्पोर्ट्स प्रमोशन बोर्डने पट अव्वल स्थान पटकवलेले आहे. आणि आजचा प्रश्न, चौतीसावा सरस्वती सन्मान दोन हजार चोवीस कोणाला प्रदान केला जाईल? आर के श्रीराम कुमार, लिओ जियाकुन, महा महा महामहोपाध्याय साधू भद्रेश दास यापैकी नाही. तर आपल्याला उत्तर सांगायचे कमेंट बॉक्समध्ये की याचं उत्तर काय असणार आहे. उत्तर चुकू दे, उत्तर बरोबर असू दे, आपल्याला उत्तर सांगणं गरजेचं आहे. ठीक आहे मित्रो, आज आपण इथेच थांबू. उद्या याच टाइमला याच वेळेस भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.